वारणा कारखान्याला 1.25 कोटीचा दंड ठोठावण्यात आलाय. वारणा कारखान्याला विनापरवाना गाळप हे भोवलेलं इकडे दिसतंय. साखर नियंत्रण कायद्याचा भंग केल्यामुळे 1.25 कोटीचा हा दंड आकारण्यात येतोय. त्याचबरोबर नियमाचा भंग केल्याप्रकरणी ही संपूर्ण कारवाई केल्याची माहिती आता समोर येते. साखर आयुक्तांनी ही संपूर्ण कारवाई केली आहे. बघा, मोठी बातमी आताची, वारणा कारखान्याला 1.25 कोटींचा दंड ठोठावण्यात आलाय. नियमांचा खरं तर भंग केल्याप्रकरणी साखर आयुक्तांनी ही संपूर्ण कारवाई केली आहे. विनापरवाना गाळप हे वारणा कारखान्याला भोवलं का असा प्रश्न आता विचारला जातोय. बघा, वारणा साखर कारखान्याला 1.25 कोटीचा दंड ठोठावण्यात आलाय. नियमांचा भंग केल्याप्रकरणी साखर आयुक्तांनी ही संपूर्ण कारवाई केली आहे. साखर नियंत्रण कायद्याचा भंग केलाय आणि म्हणूनच वारणा साखर कारखान्याला आता 1.25 कोटीचा दंड ठोठावण्यात आलाय. अधिक माहिती घेऊयात, आमचे कोल्हापूरचे रिपोर्टर सतेज औंधकर आता आपल्यासोबत आहे. सतेज, काय नेमकं घडलंय, काय अपडेट्स मिळत आहेत?
संपूर्ण राज्यामध्ये ऊस गाळप हंगामास राज्य सरकारने परवानगी देण्यापूर्वी वारणा सहकारी साखर कारखान्यानं आपलं गाळप सुरूच ठेवलं होतं. या प्रकरणामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते खासदार राजू शेट्टी यांनी साखर संचालक जे कार्यालय आहे यांच्याकडे तक्रार केली होती, साखर आयुक्तांच्याकडे तक्रार केली होती. यानंतर जी प्रोसिजर झालेली आहे याच्यामध्ये वारणा कारखान्याला 1,25,50,685 रुपयांचा दंड ठोठवला आहे. याची कारणं अशी सांगितलेली आहेत की राज्य शासनाची परवानगी न घेता 5 नोव्हेंबर पूर्वी आपण साखर कारखाना सुरू केलेला आहे आणि या परवानगी नसताना साधारणतः आपण 25,101 मेट्रिक टन इतकं गाळप केल्याचं हे साखर आयुक्तांच्या निदर्शनास आलेलं आहे. त्यामुळे ही मोठी कारवाई करण्यात आली आहे. विशेष म्हणजे वारणा कारखान्याचा एक ट्रक होता, तो ट्रक गाळप सुरू झाल्यानंतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या काही कार्यकर्त्यांनी शिरोळ परिसरात जायला देखील होता. अशा घटनेच्या पार्श्वभूमीनंतर आता ही साखर आयुक्तांनी केलेली ही मोठी कारवाई मानली जाते आणि इतर जे साखर कारखाने जे आता सध्या सुरू आहेत त्यांना देखील एक मोठा दणका म्हणता येतील, कारण हे सगळे इतर साखर कारखाने जे आहेत हे देखील आता घाबरून गेलेले आहेत की अशा पद्धतीची मोठी कारवाई आपल्यावर देखील होऊ शकते.
अगदी एकंदरीत सतेज, साखर आयुक्तांनी केलेली ही महत्त्वपूर्ण आणि त्याचबरोबर मोठी कारवाई आता मानली जाते.